Audio Jungle. Audio Jungle.
Mandrup येथे अ, आपल्या या भारत देशातील अ, मुस्लिम बांधवांचा पवित्र असं समजल्या जाणाऱ्या रोजा सणानिमित्त आज मी मंद्रुप येथील भीमनगरवासियांच्या वतीनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं मंद्रुप येथील मुस्लिम बांधवांसाठी एक छोटीशी रोजा इफ्तार पार्टी ठेवलेली होती. तर अ, इफ्तार पार्टी ठेवण्यामागचं कारण असं की अ, या गावातील अ, मुस्लिम असतील, हिंदू असतील, दलित असतील, सर्वांनी एकत्र येऊन एकोपा राहावा सर्वांचा, हा या मागचा उद्देश आहे. आणि या आमच्या इफ्तार पार्टीला मंद्रुप येथील समस्त मुस्लिम बांधव हजर हजर राहिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज मंद्रुपमध्ये भीमनगर येथे भीमनगर यांच्या वतीनं समस्त मंद्रुपमधील मुस्लिम समाजांना या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीसाठी गेल्या तीन वर्षापासून सचिन फडतरे यांच्या वतीनं, त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं भीमनगरमध्ये सर्वांना रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन ते करत असतात. एक प्रेमाचा संदेश, एक एकतेचा संदेश जे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाला दिलं, तेच संदेश ते या मंद्रुपमध्ये देत आहेत. त्यांचं सामाजिक कार्य असो, ते सर्व सगळ्यांना घेऊन, सोबत घेऊन ते कार्य करत असतात. हे एकतेचा संदेश, एक आपुलकी, नफरतों के बाजार में मोहब्बत की दुकान ते या ठिकाणी काढत आहेत. ते खूप चांगला संदेश त्यांच्या माध्यमातून देत आहेत. आम्ही सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. आभारांनी असंच सर् सर्वांना सोबत घेऊन येणाऱ्या काळातही त्यांनी काम करावं असं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. नमस्ते.